चलते म्हणते.
का म्हणते?
चलते.
चलते म्हणते आपल्यासोबत.
हो.
विचार बरं एकोडा अजून.
चलते.
कुठे चलते?
हा म्हटलं.
तर सांग ना, तर कुठे चलते पहिले तिला सांगत विचार.
पहिले
कुठे चालते म्हणा तिला विचार पहिले. आमच्या घरी चालते का म्हणा.
वरती छोटी, मग पहिले खाली, मग खाऊ म्हटलं.
पहिले विचार एकोडा माझ्यासमोर, आमच्या घरी चलते
आमच्या घर चलते.
का म्हणते? का म्हणते सांग.
तिच्या पाय माझ्या पायावर लाद दिले ना.
हा, का म्हणते सांग मला. चालतो म्हणते का?
हो.
हम्म ते कुठं कानामध्ये विचार, तिच्या कानात विचार.
हो. चलते का? हे निघत, हे चलत आहे, पण हे याची रशी तुटत नाही ना, म्हणून नाही निघू शकत आहे.
चल म्हणा.